डिसेंबरमध्ये विमान टेकऑफ, मुंबईनंतर गोवा येथेही सेवा, सोलापूर विकास मंचच्या प्रयत्नामुळेच डॉक्टर संदीप आडके. सोलापूरकरांचे नागरी विमानसेवेचे स्वप्न साकार होणार असून येत्या 20 डिसेंबरपासून होटगी रोड सोलापूर विमानतळावर मुंबई आणि गोवा थेट विमानसेवा सुरू होईल, अशी माहिती विमानतळ प्रशासनाने दिली. सोलापूरकरांची बहुप्रतीक्षित थेट विमानसेवा होटगी रोड सोलापूर विमानतळावरून फ्लाय 91 एअरलाइन्सकडून ही सुविधा आहे. विमानसेवा 20 डिसेंबर 2024 पासून सुरू होणार असून मुंबई आणि गोवा यासारख्या महत्त्वाच्या शहरासाठी थेट उड्डाणे दिली जाणार आहेत. ही सेवा सुरू करण्यासंदर्भात मोदी व फडणवीस सरकारने भूमिका पार पाडली. तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते गेल्या महिन्यात या सेवेचा शुभारंभ करण्यात आला. सोलापूर व मुंबई उड्डाण वेळापत्रक निश्चित केले आहे. हे वेळापत्रक पुढीलप्रमाणे असेल. सोलापूर मुंबई सकाळी 9:40 वाजता व 10:40 वाजता मुंबई आगमन. तसेच मुंबई सोलापूर दुपारी 12:45 वाजता व दुपारी 1:45 वाजता सोलापूर आगमन. मुंबई विमान सेवेपाठोपाठ गोव्यासाठी उड्डाण वेळापत्रक तयार आहे, पण प्रारंभी ही सेवा मुंबई सोलापूर अशीच राहील. पुणे सेवा देखील सुरू होणार असून त्याचे नियोजन सुरू आहे. सोलापूरच्या विकासासाठी एक मोलाची पायरी असून विकासाचा अडथळा पार होणार आहे. भारतीय जनता पक्ष व भाजप खासदार व आमदारांनी केलेल्या वर्षानुवर्षे सुरू असलेल्या प्रयत्नाचे फळ आहे हे, असे ते म्हणतात. परंतु वास्तविक पाहता सोलापूर विकास मंच व सोलापूर विचार मंचच्या सातत्याने त्यांच्या आंदोलनामुळे ही विमानसेवा सुरू झालेली आहे. त्यामुळे याचे श्रेय कुठल्याही राजकीय नेत्यांनी घेऊ नये, असे डॉक्टर संदीप आडके यांनी म्हणले आहे. त्याचबरोबर आताच्या खासदार हे सुरुवातीला असं म्हणत होते की विमान कसं उडतंय ते बघते, परंतु आता त्यांच्या नाकावर टिच्चून ही विमानसेवा सुरू होणार आहे. त्यामुळं नक्कीच त्यांना कुठेतरी धक्का बसला आहे. सोलापूरची विमानसेवा ही फक्त आणि फक्त सोलापूर विचार मंच व विकास मंचच्या प्रयत्नामुळे सुरू होत आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष अथवा इतर कोणाचा एक टक्क्याचा सहभाग नाही. जर कोणी ही विमानसेवा सुरू करण्यासाठी व चिमणी पाडण्यासाठी प्रयत्न केले असतील तर त्यांनी काय सिद्ध केले हे करावे, असे माझे ओपन चॅलेंज आहे. हे माझे ओपन चॅलेंज आहे. असे निवडणुकीमध्ये दुसऱ्यांनी केलेल्या कामाचे फुकट श्रेय लाटण्याचा हा भारतीय सत्ताधारी पक्षाचा सोलापुरातील एका निष्क्रिय ग्रुपच्या माध्यमातून फेक न्यूज पसरवून दोघांनी केलेला हा अत्यंत केविलवाणा प्रयत्न आहे, ज्याला विमानसेवा प्रशासनाने तात्काळ सडेतोड उत्तर दिले आहे, असे डॉक्टर संदीप आडके यांनी म्हटले आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध.
व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.